तर आता बघा, यांची आहे ना आंघोळ झाली आणि आता करतायत ब्रेकफास्ट, इडली आणि चटणी. कसं आहे आज? इडली चांगली आहे की चटणी चांगली आहे?
दोन्ही मस्त आहे.
तर आता आहे ना यांचा ब्रेकफास्ट वगैरे करून झालेला आहे. यांना दोघांना पण खाऊ पिऊ घातले आणि मी आता चालले डोंबिवलीला, महानगरपालिकेत जायचं आहे मला. पिकूच्या दाखल्याचं आहे ना थोडं करेक्शन करायचं आहे, म्हणजे माझं नाव चेंज करायचं आहे त्याच्यावर. माझं पहिलं नाव होतं, आता माझं तनिषा नाव लावायचं आहे तिथे. तर मला जायचं आहे आणि मी आज पिकूला यांच्याकडेच सोडून जाणार आहे. बघू हे सांभाळतात का. आणि मी एकटीच जाणार आहे, कारण आम्ही गेलो त्याच्या आधी एकदा दोनदा, पण पिकू आहे ना अजिबात थांबत नाही. आता कुठेही गेलं तरी ती पळते इकडे तिकडे. आणि आता तिला चालायचं असतं, खाली सोडा बोलते, चालायचं असतं, त्यामुळे मग तिला खाली सोडावं लागतं. <laughs> म्हणून मग तिला मी घेऊन जात नाही, इथेच ठेवते. तर बघू आता राहते काय, मागे तर लागणार ती, पण पळावं लागणार आहे आता इथून कसं तरी. चला आता मी जाते. बघा मोबा, मोबा बघा, बघणार ना? मी आहे बेडरूममध्ये. हा, मी बेडरूममध्ये आहे. हा का, मी आतमध्ये आहे. हा, मी निन्ना करते, निन्ना निन्ना करते. मला निन्ना आली ना. ओके, तू खेळ. हा.
पिकूला वास आलाय काहीतरी, डाळीत काळं आहे.
<laughs> काल में डाल में कुछ काला है. काय नाही, मी निन्ना करते. हा ना ना.
जा, पळ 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 पळ. येते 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 बाबू येते. थांब, तुझ्याच कामासाठी गेली. तुझं आहे ना बर्थ सर्टिफिकेट पाहिजे ना, तुझा दाखला काढायला गेली ती. थांब.
मला आहे ना इथे कुंकवाचे करंडे दिसले होते छान छान, तर मी इथे ना घेतला. मम्मा आली? काय केलं हिने?
झोपली नंतर, तू गेल्याच्या नंतर 10 मिनटं रडली जरा.
निन्ना केला तू?
त्यानंतर झोपली.
जे निन्ना केलेला केलेला निन्ना तू झोपला. आता आहे ना मी घरी आले आणि पिकूची रिॲक्शन बघा, तोंड बघा कसं घेऊन बसले. नाराज झाले तिला घेऊन नाही गेले म्हणून. मी परत चल जाते बाबा.
नाही जाणार, नाही जाणार.
मग
तर बघू, मला सगळ्यात पहिला आहे ना पिकूचा दाखला बघू दे.
पिकूचा दाखला, एक मिनिट.
लागलं नाही नाही.
ना ना, सॉरी सॉरी.
एक्स्ट्रा कॉपी घेतले काय त्याच्याकडून?
5-6 आणले.
Very good.
1 2 3 4 5 and 6. एक तिने जादा दिली मला, बोलला किती पाहिजे, म्हटलं द्या 2-3. तर म्हणाला 5 देऊ का, 100 रुपये द्या. म्हटलं ठीक आहे. नंतर येताना आले आणि बोलले की एक एक्स्ट्रा घेऊन जावा.
नशीब तर
ए ना पिढा ना, सॉरी बाबा, किती कष्ट घेऊन आणलंय ते.
हे फाडेल, फाडशील. <laughs>
1 तास 1.5 तास लाईनीमध्ये उभं राहून. ओके,
आणि ते पण भेटते की नाही, भेटते की नाही असं वाटायचं ना.
मग पण भेटलं बाबा फायनली, सगळं बरोबर आलं आता,
नेम वगैरे सगळं चेक केलं ना, बघून नेम वगैरे.
सगळं सगळं.
तर पिकूचं इथे नाव नेम आहे ना, पहिला रियांशी केलं होतं आम्ही, ते कॅन्सल करून रेहा शिंदे केलं.
आणि माझं पण
रेहा तानाजी शिंदे.
आता पिकूचं आधार कार्ड काढायचं.
पिकूचं आधार कार्ड. ओके.
आता तेवढंच आहे, पिकूचं आधार कार्ड, पॅन कार्ड. आणि बघा मला कुंकवाचा करंडा भेटला, मस्त आहे ना,
मस्त आहे. तुला खाऊ देणार मम्मी. नो.
माझ्यासारखी शिकली ना <laughs> पहिलं बोल. आणि पिकूला क्रिसमससाठी उद्या टोपी आणणार. No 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 no,
<laughs> काय पो?
नाही त्याच्यात नाही ठेवायचं, ते बाप्पाकडे ठेवायचं. बाई फोडशील.
काय काय आहे, काय आहे? खाऊ खाणार आहे तू याच्यात? बघ मी सांभाळला हा पिकूला. <laughs>
कशी सांभाळ माहितीये, झोपली ती म्हणून, सकाळी लवकर उठली होती म्हणून झोपली ती, नाहीतर तिला जाता जाता उठवून ठेवलं असतं ना ती काय सांभाळलं. ब्रेकफास्ट करून दिला होता तिचा, मी ब्रेकफास्ट तर करून दिला होता, अंघोळ तर झालेली होती, काय सांभाळलं.
तिला आहे ना गादी टाकून दिली झोपायला.
ती थोडा वेळ रडली आणि झोपली. की नाही, रडली थोडा वेळ आणि झोपली. सांभाळलंच नाही. मी आले तेव्हा तर ती जस्ट उठली होती. पडशील.
पण तू first Time गेलीस ना तिला सोडून असं 3 तास?
3 काय किती वाजले, 10 वाजता गेले होते ना, आणि ट्रेन पण लेट, 10:30ला ट्रेन आली. 10 वाजता गेले, 10:30ला ट्रेन आली.
पिकू पहिल्यांदाच 2-3 तास, 3 तास आहे ना मम्मीला सोडून राहिली बाहेर, आत घरी राहिली.
कधीच राहिली नाही ना अशी?
कधीच नाही ती.
आणि ती राहत पण नाही. मी खाली गेले तरी राहत नाही ती, रडते लगेच. एवढी कशाला मम्मा पाहिजे असती?
<laughs>
जाऊ मी? जाऊ? आता जा बोलली, आताच ना बोलते. जाऊ?
मी जाऊ? मी जाऊ? पप्पा जाऊ? मी जाऊ बाहेर?
पप्पा कामाला जाऊ दे काय?
जाऊ मी? टाटा. अच्छा, पप्पा पण पाहिजे काय?
मी जाते मग आता.
मम्मी पण पाहिजे. <laughs> दोघे पाहिजे काय तुला?
<laughs> अगं दोघं घरात बसलो तर खायचं काय? काय खायचं? तर तुम्हाला कसं वाटलं पिकूला सांभाळून?
छान वाटलं, मस्त वाटलं.
मस्त वाटलं.
माझा म्हणजे तू जशी गेलीस ना तशी 10 मिनटं रडली आणि नंतर आहे ना झोपली ती शांत, कारण तिला झोप पण येते.
डायरेक्ट झोपली. तिने
मोबाईल घेत दिला होता ना तिच्या हातात, मोबाईल 1-2 मिनटं बघितलं आणि झोपली मग.
तिला खाल्लं पिल्लं. ए पिकू, असं नाही करायचं, बापरे.
ए पिकू,
अरे तुटेल ते.
तुझं पाय अडकेल याच्यात.
ए पाय काय तुटेल ते.
तो
तर चला, भूक लागली ना आता?
हा हा चालेल.
आता जेवण बनवायचे.
बनव बाबा, पहिला पहिला बनव, पहिला बनव, गरम गरम.
चला, काय खाणार तू? तू काय खातेस? केस विस कशी करून घेतली तिने.
ए लॅमिनेशन करून घे हा हे सगळे.
हो, संध्याकाळी जाते ना खाली.
सहाचे सहा करून घे पूर्ण.
हो, सगळं करून घेते. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू नाही. ही बघा, ही बघा, लगेच कॅमेऱ्यावर आठवायला आले. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर.
तोपर्यंत
पहिलं बाय कर, आधी बाय कर, आधी बाय कर, तता कर.
बाय, टाटा.
हां, आता हात ठेव. हां, ओके. चला आता हात ठेवा. ये.
चल, कॅमेऱ्यावर हात ठेव.
आता हात ठेव. Very good.